या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर तेरा चौदा, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मी पूजनानंतर साजरा होणारा सण म्हणजे बलिप्रतिपदा व पाडवा. कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलिप्रतिपदा हा सण साजरा केला जातो. बळीराजाची दानशूरता पाहून वामनाने त्याला पाताळाचे राज्य दिले होते आणि दात्याची सेवा करण्यास वामनाने बळीराजाचे द्वारपाल होण्याचे काम स्वीकारले. तो दिवस म्हणजे कार्तिक शुद्ध प्रतिपदा. या दिवशी विक्रम संवत सुरू होतो. पराभव नाम संवत्सराचा आणि जैन संवत पंचवीस एक्केचाळीसचा प्रारंभ होतो. या दिवशी बळीची पूजा केली जाते. व्यापारी वर्ग लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी नव्या वयांचे पूजन करून नववर्षाचा प्रारंभ करतात. या दिवशी पत्नी पतीला अभ्यंगस्नान घालते, त्याला ओवाळते आणि पती पत्नीला भेटवस्तू देतो. यामुळे आयुष्य वाढते अशी श्रद्धा आहे. या दिवशी अन्नकूट घालण्याची प्रथा आहे. म्हणजे गावातील सर्व लोक आपापल्या घरातून एक एक पदार्थ घेऊन मंदिरात एकत्र येतात. नंतर ते सर्व पदार्थ देवासमोर ठेवून नैवेद्य दाखवला जातो आणि सहभोजन केले जाते. असा हा अन्नकूट सोहळा बलिप्रतिपदेला पार पडतो. यातून समाजता, एकात्मता, बंधुभाव दिसून येतो. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.